अमरावती जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उमेदवारी अर्जाचा अक्षरशः पाऊस. 10 नगर परिषद आणि 2 नगरपंचायतीसाठी अर्ज दाखल करण्याचा सोमवार हा अखेरचा दिवस. 10 ते 17 नोव्हेंबर या अवधीमध्ये 12 नगराध्यक्ष पदासाठी तब्बल 127 अर्ज दाखल झालेत आहे, तर 278 सदस्यांपदासाठी तब्बल 1821 अर्ज दाखल झाले आहेत. राजकारणात मोठी उलथापालथ, प्रत्येक पक्षात बंडखोरीचे ऊन पावसाळे, तर अचलपूर नगर परिषदेत सर्वाधिक उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने तिथे तर अक्षरशः रणसंग्राम. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक ठिकाणी उमेदवारांना दुपारी 3 वाजेपर्यंत टोकन देत रांगा कायम होत्या. पक्षांतर्गत नाराजी, तिकीट न मिळालेल्या नेत्यांचे बंड, काहींचा अन्य पक्षांकडे कल, तर काहींनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला. आता सगळ्यांचे लक्ष उमेदवारी अर्ज छाननी टप्प्याकडे. कोणाचे अर्ज बाद होणार आणि अंतिम मैदानात कोण राहणार, ही अंतिम नावांची यादी 21 नोव्हेंबरला जाहीर होणार आहे.
अमरावती जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी अक्षरशः उमेदवारीचा स्फोट झालाय. 10 नगर परिषद आणि 2 नगरपंचायतीमध्ये दिवसभर प्रचंड गर्दी, रांगा, आरडाओरड आणि धावपळ दिसून आली. सकाळपासूनच उमेदवारांची कार्यालयाबाहेर हजेरी, तर दुपारी 3 वाजेपर्यंत काही ठिकाणी टोकन देत उमेदवारांना कक्षात प्रवेश देण्यात आला. 10 ते 17 नोव्हेंबर या अवधीमध्ये 12 नगराध्यक्ष पदाकरिता तब्बल 127 अर्ज दाखल झालेत, तर 278 सदस्य पदांसाठी तब्बल 1821 अर्ज दाखल झाल्याची अधिकृत माहिती उपलब्ध आहे. या सर्वांमध्ये सर्वाधिक गजब दिसली ती अचलपूर नगर परिषदमध्ये. अ वर्गातील या नगरपालिका क्षेत्रात सर्वच पक्षांनी ताकद लावल्याने सदस्य पदांसाठी अर्जाचा अक्षरशः पाऊस पडला. राजकीय दृष्टीने पाहिले तर जिल्ह्यात सर्वच पक्षात मोठी अस्थिरता पाहायला मिळाली आहे. तिकीट न मिळालेल्या अनेक कार्यकर्त्यांनी बंडखोरी करत अन्य पक्षांची वाट धरली, तर मोठ्या संख्येने नेते अपक्ष म्हणून रिंगणात उतरल्याने राजकीय तापमान चरमसीमेवर पोहोचले आहे. यापुढील महत्त्वाचा टप्पा म्हणजे अर्ज छाननी. कोणते अर्ज ग्राह्य ठरणार, कोणते बाद होणार, सर्वच पक्षांना, नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि उमेदवारांना 21 नोव्हेंबरचीच प्रतीक्षा आहे, कारण त्या दिवशी जाहीर होणार आहे अंतिम क्षमता तपासलेली अधिकृत उमेदवार यादी.